रांगोळी काढून झाली आता आपण रेसिपी बनवायला घेऊ स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण मटन रस्सा कसा बनवायचा झंजणी ते बघतोय आषाढ महिना चालू आहे आता आणि आठ दिवसांनी श्रावण महिना चालू होणार आहे तर आपण मटन कसं बनवायचं झंजणीत गावरान मटन ते बघूया तर त्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकतोय मटण स्वच्छ धुवून घेतलंय हळद टाकतोय एक चमचा आता हे मिक्स करून घेऊ ते व्यवस्थित लागेल मटणाला मटण हळद आणि मीठ अर्धा तासासाठी आपण आता झाकून ठेवू एक पडी तेल घेते कुकर गरम झालाय तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात तेजपान टाकूया मोहरी एक छोटा चमचा जिरे आणि एक, एक कांदा बारीक चिरून घेतलाय तो टाकतोय आपण आता जिरे मोरी तडतडली तर चांगली हे बघा का शिजवतोय तर अर्ध्या तासात पंधरा वीस मिनिटात पातेल्यात जर आपण शिजवलं तर हात तास लागतो म्हणून आपण कुकरला शिजवतोय कांदे लाल झाल्यानंतर आपण हे मटण टाकून घेऊ याच्यात आपण याच्यात पाण्याचा वापर केलेला नाहीये ताट ठेवू आपण त्याच्यावर आणि ताटामध्ये अर्धा ग्लास पाणी आपलं जेवढं पाणी बसेल तेवढं टाकूया हे बघा त्याच्याने काय होणार अळणी रस्सा जो तयार होतो तो चांगला घट्ट होतो आता पाच मिनिटांनी हे पाणी चांगलं गरम झालं की आपल्या मटणालाही खाली पाणी सुटेल पाणी गरम झालेलं आहे आपण आता हे ताट खाली उतरून पाणी ठेवायचं का की कारण आपलं कुकरला पाण्याचा के वापर केला आणि मटणाच्या अंगाच पाणी सुटलेलं आहे पहा तुम्ही पाहू शकता आणि लसूण अद्रकची पेस्ट आपण नंतर का टाकतोय तर आधी टाकल्याने काय होतं ते खाली चिपकू शकतं म्हणून एक लस लसूण अद्रकची पेस्ट एक चमचा चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण अजून दहा मिनटं हे मटण शिजून घेणार आहोत आता या ताटातलं जे गरम पाणी आहे ते आपण त्याच्यात ओतून घेऊ गॅस स्लो टू मीडियम ठेवलेला आहे पुन्हा आपण हे झाकण ठेवून एक ग्लास पाणी टाकणार आहे त्याच्यात अंडी रस्ता चांगला घट्ट होण्यासाठी ही प्रोसिजर आपल्याला करावी लागते आपले दहा मिनिटं झालेले आहेत आपण हे ताटातलं पाणी आता कुकरमध्ये ओतून घेऊ अजून दोन ग्लास पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे हे बघा किती घट्ट वाटतय हा रस्ता आपल्याला हा आणि रस्सा तुम्ही लहान मुलांना तुमच्या घरातल्या मोठ्या माणसांना आणू शकता हे बघा अजून एक ग्लास पाणी गरम केलेलं के आहे ते होते हे बघा झाकण आता लावून घेतलंय आता आपण सहा शिट्ट्या काढून घेऊ मग मटण छानपैकी आपलं शिजेल खडे मसाले भाजून घेतोय आपण आता वेलची घेतली हिरवी वेलची लवंग काळी मिरी चार पाच काळी मिरी आणि थोडे दालचिनीचे तुकडे घेतले ते आपण आता भाजून घेऊ खडे मसाले कमी का घेतले कारण मसाला तयार केलेला आहे मसाला मिरची पावडर आपल्या याचा गरम मसाला आणि धणे पावडर तयार आहे म्हणून आपण हे खडे मसाले कमी घेतो आहे अर्धी वाटी सुकं खोबरं हो खोबरं चांगलं लाल भाजून घेऊ खोबरं भाज्यात आलंय आता ही बेडगी मिरची घेते चार पाच मिरच्या घेते ही बेडगी झणजणी होण्यासाठी आपण मिरचीचा वापर करतोय तुमच्याकडे मिरची पावडर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता आता गॅस बंद करतोय गरम तव्यावर थोडा वेळ ठेवणार आहेत आपण आणि तीळ घेतली पांढरी तीळ एक चमचा छोटा चमचा थोडा खसखस घेतलंय छोटा चमचा हे मसाले आपण आता सुकेच वाटून घेणार आहोत हा भाजलेला मसाला आपण आता काढून घेतोय थंड झाल्यानंतर मिक्सरला लावू दोन मोठे कांदे घेतले ते लांब चिरून घेतले याच तव्यावर आपण आता भाजून घेऊ कांदे बघा आपले भाज्यात आलेत आता थोडे ब्राउन रंग झाला आहे आल्याचे तुकडे आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत ते पण याच्यात भाजून घेऊ आपण मसाला चांगला भाजून झाला ना मग त्याचा सुगंधही छान येतो हा सुका मसाला आपण वाटून घेऊ आता मिक्सरला बघा आपलं अळणी सूप आता तयार झालंय आता आपण रसा करायला घेऊ दोन पडी तेल घेतोय आपण आता प्रमाण कमी आहे म्हणून आपण कमी तेलाचा वापर करतोय तुम्ही जर एक किलो मटण घेणार असाल तर ह्या चार पड्या तेल टाका टाकतोय हां कांद्याचं मसाला बनवलंय कांदा लसून আद्रक वाटून तो टाकू आपण आता तो चांगला भाजून घ्या आता त्याला गॅस लो तो मीडियमच ठेवलाय आता आपण हा सुका मसाला वाटलेला आहे खोबरं खडे मसाले तो टाकून घेऊ मीडियमच ठेवलेला आहे तुम्ही बघू शकता मसाल्याला बघा कसं तेल आलेलं आहे साईडला आता मस्त झणझणीत मटण आपलं तयार होणार आहे त्याच्यात एक चमचा धणे पावडर घेतोय एक छोटा चमचा गरम मसाला आणि मिरची पावडर थोडं घेतोय एक छोटा चमचा आता मसाले चांगले मिक्स करून घेऊ दोन तीन मिनटं चांगला मसाला भाजायचा छान सुगंध द्यायचो हे बघा तुम्ही अजून नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा म्हणजे मी जो नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो आधी तुम्हाला दिसेल मसाला छान शिजलाय पहा तुम्ही बघू शकता आता थोडं एक चमचा पाणी घेतोय हे बघा आपण आता मटण टाकून घेऊ पूर्ण मटण टाकतोय आपण आता एक टोमॅटोची प्युरी केलेली आहे ग्रेव्ही तुम्हाला जशी लागेल तशी बनवा थोडं चवीनुसार मीठ टाकतोय आपण आधी मीठ लावलेलं होतं मटणाला एक चमचा मीठ लागलं छोटा आणि भयबा कसं तेल आलेलं आहे साईडने पाच मिनटासाठी आपण याला आता स्लो गॅसवर थोडं शिजून घेणार आहेत आणि थोडी आता कोथिंबीर टाकतो थोडी नंतर टाकू आता पाच मिनटं आपण झाकून घेऊ अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा हे बघा माझी ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा धन्यवाद